आज आपण ह्या फोटोला कलर ग्रेड कसं केलं ते पाहणार आहोत. सो याच्यामध्ये मी जास्त काही करणार नाही, तुम्ही फक्त दोन मिनिटात मॅजिक पाहू शकता की कलर ग्रेडिंग किती सोपे आहे. जर तुम्हाला फोटो वाचता येत असेल, म्हणजे फोटोला जर समजून घेतलं तर तुम्हाला फोटो कलर ग्रेड कसं करायचा हे तुम्हाला खूप सोपं जाईल. या फोटोमध्ये मी फक्त कॉन्ट्रास्ट वाढवणार आहे. तुम्ही पाहू शकता डिटेल्स खूप छानपणे म्हणजे बाहेर पडलेले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दोन दोन ते तीनच कलर्स अवेलेबल आहेत, त्यानुसारच आपल्याला एडिटिंग करायची आहे. मी थोडासा कॉन्ट्रास्ट वाढवला आहे, हायलाईट थोडीशी इन्क्रीज केली आहे आणि शाईन, फोटोमध्ये शाईन येण्यासाठी मी व्हाईट ॲड करतोय आणि ब्लॅकला कमी करतोय. आता तुम्ही पाहू शकता लाईट करेक्शनमध्येच माझा फोटो एडिट झालेला आहे. म्हणजे या फोटोला मला अजून जास्त काही छेडायची गरज नाही आहे, पण तरी पण थोडंसं कलर्स आपण ॲड केले तर हा फोटो अजून छान दिसेल. बिफोर आणि आफ्टर, बिफोर आफ्टर. या फोटोची कलर ग्रेडिंग तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.